श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती का करायची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीला आपण का हजर राहायचे त्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. प्रत्येक गुरुवारी श्री स्वामी समर्थ मठामध्ये, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आरती होत असते. त्या केंद्रामध्ये आपण आरतीसाठी का हजर राहायचं, आरतीसाठी हजर राहिल्याने आपल्याला कोणते फायदे होतात? प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये, मोठमोठ्या शहरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची दर गुरुवारी आरती होत असते संध्याकाळी 6:30 वाजता. काही ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता होत असते, काही ठिकाणी 6:30 वाजता आरती होत असते. आणि दिंडोरी दरबारामध्ये, त्र्यंबकेश्वरच्या दरबारामध्ये मात्र संध्याकाळी 6 वाजता आरती होत असते. मग आपण आरतीला गेल्यानंतर आपले कुठले दोष कमी होतात आणि आरतीला का जायचं? तर आपण ईश्वर कृपेने आपल्याला मनुष्याचा जन्म लाभलेला आहे, हे किती भाग्याची गोष्ट आहे, पण माणसाला त्याची किंमत कळत नाही. हेच खरे आहे. जुन्या काळातील लोक हे चांगल्या संस्कारात राहत होते. त्यावेळी त्यांना एकमेकाबद्दल प्रेम, माया, माणुसकी जपणारी माणसे होती. प्रत्येक चांगल्या किंवा वाईट प्रसंगात मदत करणारीही माणसं त्यांच्यासोबत होती. सर्व सणासुदीला एकत्र येऊन आनंद साजरा केला जायचा. अगदी छोट्या घरातही व चाळीमध्ये सुद्धा लहान मोठी कुटुंब नांदा सौख्य भरे अशा पद्धतीने आनंदानं राहत होती. त्यामुळे अजूनही पूर्वीपासून चालत आलेल्या व त्यांनी अवलंब केलेल्या चांगल्या विचारांच्या गोष्टी आपल्याला या मंडळीकडून शिकायला भेटत होत्या आणि ही सगळी माणसं आपल्याला चांगले संस्कार करत होती. आपल्यावर चांगले संस्कार करून चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी कोणत्या हे आपल्याला ते एकदम चांगल्या पद्धतीने शिकवत होते. आजच्या काळामध्ये काय झालं आहे, हे सर्व कुठेतरी लोप पावत चालले आहे हे आपल्या लक्षात येत आहे. पण आपणही काहीही करू शकत नाही. आत्ताच्या तरुणांना हे काही सांगितलं तर पटतच नाही. ते फक्त आत्मकेंद्री बनत चालले आहेत. ते केवळ आपल्या भोवती नको असलेल्या गोष्टींच्या जाळ्यात अडकत आहेत. त्यांना त्यातून बाहेर येण्याची इच्छा नष्ट होत आहे. त्यात व्यसनाधीनतासुद्धा खूप वाढली आहे. कोणत्याही प्रकारचे व्यसन हे किती वाईट असते हे माहीत असूनही ते त्या विळख्यामध्ये अडकत चालले आहेत. दारू, सिगारेट, गुटखा, तंबाखू, ड्रग्स यांचे सेवन करून ते स्वतःचे जीवन उद्ध्वस्त करून घेत आहेत. त्यात आधुनिक असल्याची भावना त्यांच्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे त्यांच्यातील चांगल्या गोष्टीविषयीचा आत्मविश्वास ढासळत चालला आहे. अभ्यासात दुर्लक्ष होत आहे. आईवडील त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी आपल्या तरुण मुलांना, मुलींना दूरच्या ठिकाणी किंवा बाहेरगावी पाठवतात, पण यांचे मोल त्यांना समजेनासे झाले आहे.
आपण काय करत आहोत हा साधा विचारसुद्धा त्यांना समजत नाही. ते कठीण होऊन बसले आहेत. मोठ्या माणसाशी त्यांना कधी काही समजावून सांगितले तर ते त्यांना पटत नाही. याउलट त्यांच्या ते राग धरून उद्रेकी बनत चालले आहेत. या साऱ्या व्यसनापायी कधीकधी तर ही तरुण पिढी आपल्याच माणसाचे जीव घेण्यास सुद्धा मागेपुढे पाहत नाही. शिवाय त्यांचा कल आत्महत्येकडे झुकला आहे, हे अजून सांगायचे तर वेगळेच आहे. यासाठी या तरुण पिढींनी काय करायला पाहिजे? तरुण पिढींनी केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा केंद्रामध्ये आरतीला जायला हवं. आपण जर नियमित महाराजांच्या आरतीला गेलो तर आपल्या मागचे असणारे पितृदोषाचे दोष कमी व्हायला मदत होईल आणि मुलगा मुलगी शांत होण्यास मदत होईल, त्यांचा राग शांत होईल, त्यांना अभ्यासामध्ये मन चांगले लागेल आणि त्यांची बुद्धी तल्लख होण्यासाठी सुद्धा मदत होईल. आपण रोज सकाळी उठल्यावर प्रातःविधी स्नान करतो, आपले शरीर स्वच्छ करतो. कशासाठी? आपले शरीर स्वच्छ व्हावे म्हणून दररोज आपण नियमित आंघोळ करत असतो. सकाळी उठल्यापासून आपण विविध कार्य करत असतो, स्नान करत असतो. स्नान केल्यानंतर आपले शरीर जसे स्वच्छ होते तशा पद्धतीनं आपण जर दर गुरुवारी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये गेलात तर आपल्या डोक्यामध्ये असणारे वाईट विचार जाण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होईल. स्नानानंतर जेवढा वेळ भेटल तेवढे वेळ आपण ईश्वराचे, गुरुचे नामस्मरण करणे, चित्त शुद्ध व्हावे म्हणून आपण करायला पाहिजे. त्यानंतर आपण अल्पहुवार चहा घेतो, शरीराला आवश्यक आहे म्हणून. आपण जर आपले शरीर हे कार्य करत असते, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपले शरीर विविध कार्य करत असते. मग हे कार्य करण्यासाठी आपल्याला ऊर्जेची गरज असते आणि ही ऊर्जा आपल्याला अन्नातून भेटत असते. म्हणून आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत विविध आहार घेत असतो, पेय पेत असतो. मग ही ऊर्जा आपल्याला अन्नातून भेटते. तशाच पद्धतीनं जर आपण आपल्या डोक्यातील वाईट विचार घालवण्यासाठी नियमितपणे श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 माळी जप केलं आणि श्री स्वामी समर्थ पोथी क्रमशः 3 अध्याय वाचले तर दररोज का होईना आपल्या हातून घडणाऱ्या चुका माफ होण्यास मदत होईल. दर गुरुवारी आपण श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आरतीसाठी हजर राहावं, त्यामुळे आपलं चित्त थाऱ्यावर राहील. दुपारचे जेवण करतो, संध्याकाळचे जेवण करतो, कशासाठी करतो? आपल्या शरीरामध्ये ताकद येण्यासाठी करतो. तशाच पद्धतीने रोजचा आपला व्यवसाय, नोकरी करतो, हे सुद्धा कशासाठी करतो आपण? आपल्याला पैसे मिळावे म्हणून. मग ही झाली आपली दिनचर्या. मग या दिनचर्येतून जर आपण एखादा तास, अर्धा तास आपण आपल्या स्वामी कार्यासाठी जर घातला तर ते खूप आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आपल्या व्यवसायात दर महिन्याला एका ठराविक तारखेला आपण आपल्या कामाचा आढावा घेऊन व्यवसायात नफा किती, तोटा किती याचा हिशेब करत असतो. नोकरी असेल तर आपला पगार महिन्याला ठराविक तारखेला होतो व आपल्या कामाचा आढावा पण आपले उच्च पदस्थ घेत असतात, हे आपण बघत असतो. पण आपण यातूनही 24 तासामधला अर्धा तास तरी आपण स्वामी कार्यासाठी जरूर द्यावा. हे वरील सर्व आपण करत असतो. नित्यक्रम आपला प्रपंच असे आपण म्हणतो. हे करताना कधी नकारार्थी तर कधी सकारात्मक प्रसंग आपल्यासमोर येत असतात. त्यावेळी नकारात्मक प्रसंगात आपण घाबरणे किंवा निराशवादी होणे हे विकार आपल्या मनात प्रवेश करत असतात. तसेच सकारात्मक प्रसंगात अहंकार, गर्व, मीपणा हे विकार आपल्याला येत असतात. आपल्या मनामध्ये ते विकार प्रवेश करत असतात. तसेच सकारात्मक प्रसंगात अहंकार, गर्व, मीपणा हे विकार येत असतात आणि दोन्ही विकारात आपल्या हातून नको त्या चुका घडत असतात. त्यामुळे आपले सुरळीत चाललेले नित्यक्रम विस्कळीत होऊन जाते आणि हेच होऊ नये म्हणून आपण सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी दर गुरुवारी सेवा केंद्रामध्ये जाऊन आरती, नामस्मरण व नमस्कार करणे हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. जर आपण असं केलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर नियमित राहत असते. आपण ज्या कामासाठी सकाळी निघतो तेव्हा आपण निघण्याच्या अगोदर महाराजांना मुजरा करायचा आणि महाराजांना एक मिनिट आपण प्रार्थना करायची की श्री स्वामी समर्थ महाराज, मी माझ्या कामासाठी जातो आहे, मी परत येईपर्यंत तुम्ही माझ्यासोबत यायचं आहे. सुखरूप तुम्ही जर प्रवासाला जात असाल, म्हणजे प्रवास करत तुमची जॉब असेल तर तुम्ही मुजरा करून जायचा आहे आणि महाराजांना मुजरा करून गेलात तर भलेही घड्याळ तुमचं लाखाचं असेल पण त्यावर दाखवणारी वेळ ही स्वामी समर्थ महाराजांची आहे. म्हणून तुम्ही जाताना मुजरा करायचा आहे. नक्कीच तुमच्या श्री स्वामी समर्थ महाराज सोबत असतीलच, तुम्हाला कुठलीही दुर्घटना होणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सोबत असतील अशी तुम्ही दररोज नियमित तुम्ही तुमच्या स्वतःला सवय लावून घ्यायची आहे. आपल्या जीवनात कसलेही प्रसंग आले तरीही आपले मन संयम राखून ठेवायला पाहिजे. ज्यावेळी मन आपले संयमित राहते त्यावेळी आपले विचार सकारात्मक होऊन आपल्याला प्रत्येक कार्यात यश येत असते. यालाच तर आपल्यावर असणारी गुरुकृपा झाली असे आपण समजायला हवे. असं आपण नियमित करायला हवं. यासाठी आपण आपल्या घरातील इतर सदस्य, आपले मुलं मुली या सर्वांना आठवड्यातून एक दिवस श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये म्हणजेच आरतीला जरूर आवर्जून जावे. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी नतमस्तक व्हावे आणि आठवड्यातून एक वेळा मठात येऊन आरती व सेवा करायला हवी. वरीलप्रमाणे सर्व जसा आपण प्रपंच आहे तसेच सद्गुरूची सेवा हे पण आपले प्रपंचच आहे असे समजून स्वामीची जर तुम्ही सेवा केलात तर तुमचा प्रपंच श्री स्वामी समर्थ महाराज नक्कीच चालवतील. आणि तुम्ही जर हे नियमित करत गेलात तर तुम्हाला तुमच्या अडचणी येणार नाहीत, तुमच्या अडचणी लगेचच्या लगेच सुटणाऱ्या असतील. म्हणून तुम्ही नक्कीच दर गुरुवारी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आरतीसाठी जायचं आहे. सामूहिक सेवेत जर तुम्ही सहभागी झालात तर ती सामूहिक सेवा तुम्हाला जास्त पटीने फळ देत असते. म्हणून तुम्ही नक्की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात जरूर जा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.